सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप टेन न्यूज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. Powered by Be Vocal for Local. आपली खरेदी आपल्या शहरात, आपल्या साताऱ्यात. शिवसेना राष्ट्रवादी आजही एकत्रच, नामदार शंभूराज देसाई उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याशी चर्चा करणार. जिल्हा परिषद निवडणुकीत आम्हाला चांगले यश मिळाले आहे. विजयी उमेदवारांची मते आम्ही जाणून घेतली असून याची मुख्य माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना देण्यात येणार आहे. निवडणुकीपूर्वी आम्ही दोन वेळा भाजपला चर्चेसाठी बोलवले होते, पण त्यांच्याकडून अपेक्षित प्रतिसाद मिळाला नाही. शिवसेना आणि राष्ट्रवादी आजही एकत्रित असल्याची टिप्पणी पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी शनिवारी सातारा येथील पत्रकार परिषदेत केली. जून नंतर कोल्हापूर पुणे प्रवास अवघ्या तीन तासांवर, एनएचआयचे प्रकल्प संचालक संजय कदम यांची माहिती. सातारकर, आपणास काय वाटते, रस्ता चांगला बनेल का? सातारा ते पुणे या रस्त्याची बहुतांश कामे पूर्णत्वाच्या मार्गावर आहेत. जून पर्यंत सर्व कामे पूर्ण होऊन चार ते साडेचार तासांचा कोल्हापूर पुणे प्रवास अवघ्या तीन तासांवर येईल अशी माहिती भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण एनआयएच्या कोल्हापूर कार्यालयातील प्रकल्प संचालक संजय कदम यांनी दिली. सातारकर, आपणास काय वाटते, रस्ता चांगला बनेल का? ऑनलाईन फसवणुकीचा चक्रव्यूह, पोलीस ठाण्यात तक्रारींचा ओघ, सायबर निरक्षरता धोक्याची घंटा. सध्याच्या डिजिटल युगात मोबाईल व इंटरनेटचा वाढता वापर जितका सोयीचा ठरत आहे तितकाच तो सायबर गुन्हेगारांसाठी संधी ठरत असल्याचे चित्र आहे. जिल्ह्यात नानाविध प्रकारच्या ऑनलाईन फसवणुकीच्या घटना दिवसेंदिवस वाढत आहेत. सायबर पोलीस ठाण्यात दाखल होणाऱ्या विविध प्रकारच्या फसवणुकीच्या तक्रारीवरून समाजात सायबर निरक्षरता किती आहे आणि ती दूर करणे गरजेचे आहे हे समजते. गंजलेल्या पाळण्यामुळे महिला पोलीस जखमी. वडाचे मसवे तालुका जावळी यात्रा कमिटी पाळणा मालक व चालकावर गुन्हा. वडाचे मसवे तालुका जावळी यात्रेत आकाशी पाळण्यात बसलेल्या पोलीस कर्मचारी ऋतुजा शंकर सावंत वय बावीस या गंभीर जखमी झाल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी मेढा पोलीस ठाण्यात यात्रा कमिटी पाळणा मालक व चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वडूज जांडेश्वर मार्गावरील खड्डे जैसे थे, नागरिकांचा संताप. सार्वजनिक बांधकाम विभाग कांडोळा करत असल्याचा नागरिकांचा आरोप. वडूज ते जंडेश्वर रेल्वे स्टेशन दरम्यानच्या जीर्ण रस्त्याबाबत बातमी प्रसिद्ध होताच प्रशासनाने तातडीने काम सुरू केल्याचे चित्र निर्माण केले. मात्र अवघ्या दोन दिवसातच हे काम पुन्हा बंद पडल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. सध्या मार्गावर उखडलेले डांबर, खोल खड्डे आणि तुटलेले कठडे यामुळे प्रवाशांचा जीव धोक्यात आला आहे. हा संपूर्ण प्रकार म्हणजे जनतेच्या डोळ्यात धूळफेक असल्याची भावना स्थानिक ग्रामस्थांनी व्यक्त केली आहे. पुसेगाव ते मॉर्निंग वॉकला गेलेल्या महिलेचा अपघाती मृत्यू. दहिवडी पुसेगाव मार्गावरील काशीवाडा परिसरात मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या महिलेला मोटारीने जोरदार धडक दिली. या भीषण अपघातात कल्पना विष्णू गायकवाड वय छत्तीस, राहणार पुसेगाव, मूळ राहणार शिंदेवाडी, तालुका खटाव यांचा जागीच मृत्यू झाला. शुक्रवारी सकाळी पहाटे पावणे सहाच्या सुमारास पुसेगाव हद्दीतील काशीवाडा पुलाजवळ दहिवडून पुसेगाव बाजूकडे जाणाऱ्या मोटारीने साईड पट्टीवरून चाललेल्या पादचारी महिला कल्पना गायकवाड यांना जोराची धडक दिली. त्यात त्यांना गंभीर दुखापत होऊन त्यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी चालक राम बाळू कदम, राहणार गोरसवाडी, पोस्ट निढळ, तालुका माण याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. कोरेगावमध्ये कारची एसटीला धडक, एक ठार, एक गंभीर जखमी.
सातारा पंढरपूर महामार्गावरील कोरेगाव येथे दिवाणी व फौजदारी न्यायालयासमोर शुक्रवार रात्री पावणे बारा वाजता भरधाव वेगातील मारुती कारने समोरून येणाऱ्या एसटी बसला दिलेल्या धडकेत कार चालक आयुष सचिन होनराव हा ठार झाला असून त्याचा मित्र प्रथमेश विशाल जामदार गंभीर जखमी झाला आहे. या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आसगाव तालुका कोरेगाव येथील अल्पवयीन मुलीस आत्महत्येस प्रवृत्त केल्याप्रकरणी संशयिताला अटक करा, रक्षक प्रतिष्ठानची पोलिसांकडे निवेदनाद्वारे मागणी. कोरेगाव तालुक्यातील एका अल्पवयीन विद्यार्थिनीने मानसिक त्रासाला कंटाळून आत्महत्या केल्याची धक्कादायक घटना घडली असून संबंधित आरोपीला तात्काळ अटक करण्यात यावी अशी मागणी रक्षक प्रतिष्ठानच्या वतीने पोलिसांकडे करण्यात आली आहे. या प्रकरणी आरोपीवर कारवाई करण्यात पोलीस प्रशासन दिरंगाई करत असल्याचा आरोपही करण्यात आला आहे. हर्षदा विक्रम शिंदे वय सोळा, इयत्ता दहावी, राहणार आसगाव, तालुका कोरेगाव ही विद्यार्थिनी शाळेत ये जा करत असताना प्रथमेश रमाकांत झांजुर्णे याच्याकडून वारंवार मानसिक त्रास दिला जात असल्याचा आरोप केला जात आहे. या सततच्या छळाला कंटाळून हर्षदाने राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याचे कुटुंबियांनी सांगितले. रहिमतपूर पोलिसांकडून सात दुचाकी जप्त. रहिमतपूर पोलिसांनी केलेल्या कारवाईत सातारा शहर, उंब्रज, मसूर तसेच कराड शहर पोलीस ठाणे हद्दीतील दाखल गुन्ह्यांमधील सुमारे पाच लाख पंचवीस हजार रुपयांच्या सात दुचाकी जप्त करण्यात आल्या आहेत. या प्रकरणी संशयित पियुष विनायक क्षीरसागर वय एकवीस, राहणार धामनेर, तालुका कोरेगाव, मंगेश भानुदास जाधव वय एकोणीस, राहणार कलानगर, रहिमतपूर यांच्यासह पाच अल्पवयीन मुलांना ताब्यात घेण्यात आले आहे. पाचगणी महाबळेश्वर रस्त्याचे काम रेंगाळले, धूळ खड्ड्यांमुळे नागरिक, पर्यटक सोसतायत नरक यातना. पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेले जगप्रसिद्ध पाचगणी महाबळेश्वर या राज्य महामार्ग बहात्तरची अवस्था सध्या अत्यंत बिकट झाली आहे. गेल्या दोन महिन्यांपासून रस्त्याचे दुरुस्तीचे काम सुरू करण्यात आले आहे. मात्र प्रगती शून्य असल्याने सर्वसामान्य जनतेचा संयम आता सुटत चालला आहे. दोन महिन्यांपूर्वी रस्त्यावर डांबर काढून तो रस्ता खडबडीत करण्यात आला, पण तेव्हापासून नवीन डांबरीकरण न झाल्याने हा मार्ग आता अपघातांना निमंत्रण देणारा ठरत आहे.
Made in Satara bag. Satara शहरातील महिलांनी बनवलेल्या उत्तम प्रकारच्या बॅग. संपर्क पंच्याण्णव चौऱ्याण्णव चारशे पंधरा एकशे पंधरा. Lalit tailors, look good feel good. शाळा, कॉलेज, विविध व्यवसाय या ठिकाणी लागणारे जॅकेट बनवून मिळवण्याचे योग्य ठिकाण, पवई नाका, सातारा.
अशाच बातम्यांसाठी जिल्हा सातारा या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, व्हिडिओवर कमेंट करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.